GOOD MORNING AKOLA या कार्यक्रमात मी सूरज गोळे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोत्यांनो, GOOD MORNING AKOLA या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण नवनव्या व्यक्तिमत्वांना भेटतो, ते करीत असलेल्या कार्याविषयी अधिक जाणून घेण्याचा प्रयत्नही करीत असतो. आज आपण भेटणार आहोत अकोला जिल्ह्यातील बहिरखेड येथील शेतकरी कुटुंबात जन्मलेले आणि सध्या अकोला येथे स्थायिक झालेले मराठी अष्टपैलू वऱ्हाडी साहित्यिक, अखिल भारतीय वऱ्हाडी साहित्य मंच अकोलाचे मार्गदर्शक आणि सल्लागार, युवा कादंबरीकार पुष्पराज गावंडे यांना. आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये गावंडे साहेब, आपलं मी सर्व रसिक श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने मी खूप खूप स्वागत करतो.
धन्यवाद. आपल्या अकोला आकाशवाणीचे आभार की आपण मला इथं बोलावलं आणि हा सन्मान दिला मुलाखतीचा.
तर गावंडे साहेब, आपला जो एक प्रवास आहे, म्हणजे हा साहित्य क्षेत्रातला प्रवास आहे, हा कसा सुरू झाला आहे? म्हणजे तुम्हाला लहानपणापासूनच साहित्याची ओढ होती का? शालेय जीवनात सुद्धा आपण काही लिखाण करत होते का, काही कविता करत होते का? त्यानंतर थोडासा जो आपला प्रवास आहे हा जर चांगल्या पद्धतीने आपल्या श्रोत्यांना जर उलगडून सांगितला.
बिलकुल. माझा अर्थातच तुम्ही सांगितल्याप्रमाणे शेतकरी कुटुंबात जन्म झाला आणि आई वडील दोघंही शेती करायचे. बहिरखेड या गावी जन्म झाला आणि नॅचरली माझं शिक्षण पण बहिरखेडलाच झालं.
अच्छा.
पहिली ते चौथी. आमच्या वर्गात चौथाच वर्ग आहे, छोटा गाव आहे.
अच्छा.
आता पाचवा वर्ग आहे आमच्या इथं. तर तुम्ही म्हणता तसंच आहे की मला लहानपणापासूनच वाचनाची आवड होती.
अच्छा.
सुरुवातीला मी जेव्हा लहान असेल, पहिली दुसरीमध्ये, तेव्हा मला कथा ऐकायची आवड होती. पण नंतर जसा जसा मी मोठा व्हायला लागलो, मी वाचायला लागलो आणि शाळेत जसा जसा पुढे गेलो तर मी शाळेत असताना मला आठवते की मी सुविचार लिहायचो छोटे छोटे.
शाळेमध्येच?
हां, शाळेमध्ये.
अच्छा.
आणि मी ते माझ्या क्लास टीचरांना दाखवायचो. तर त्या मॅडम एक दिवशी मला म्हणाल्या की हे सुविचार ज्या महापुरुषाचे आहेत त्याचं खाली नाव लिहायचं. मग त्यावेळेसपासून मी सुविचार बंद केले, कारण ते महापुरुषांचं काम आहे असं मला समजलं. <laughs> त्यानंतर मग मी जसा जसा पुढे होत गेलो आणि मोठमोठ्या साहित्यिक कवी कुसुमाग्रज असतील, ना घ देशपांडे असतील, विठ्ठल वाघ सर असतील, बाजीराव पाटील असतील, या लोकांचं जेव्हा साहित्य वाचायला लागलो, कविता वाचायला लागलो, तेव्हा मग मी मनाशी काहीतरी जोडायला लागलो. परंतु गंमत अशी की मी लिहित असताना मी जवळजवळ 11वी 12वीपर्यंत जेव्हा पोचलो तेव्हा माझ्याजवळ बऱ्याचशा कविता तयार झाल्या होत्या.
अच्छा.
परंतु मी जेव्हा वर्तमानपत्राला प्रकाशित करायसाठी पाठवायचो तेव्हा त्या नॅचरली प्रकाशित नाही व्हायच्या. तर मला असं वाटायचं की वर्तमानपत्रात प्रकाशित नाही झाली म्हणजे आपली कविता चुकली.
चुकली, हां हां.
मी त्या फाडून टाकायचो. नंतर एका सुज्ञ कवीनी मला सांगितलं की बाबा तसं नसते, तू ह्या संग्रही ठेव, याच्यात वारंवार वाचत जा, याच्यात सुधारणा कर आणि तू जेव्हा मोठा होशील, कमवायला लागशील, त्यावेळेस याचं पुस्तक प्रकाशित कर. आणि नंतर मग मला आठवते की मी BSc फायनलला असताना काहीतरी 94-95 साली मी पायवाट नावाचा काव्यसंग्रह प्रकाशित केला.
अच्छा.
पायवाट नावाचा काव्यसंग्रह प्रकाशित केला आणि नंतर नॅचरली माझं वाचन वाढत गेलं पुन्हा कॉलेजमध्ये असताना.
बरोबर.
तर वाचन जसं जसं वाढत गेलं तसं माझ्या असं लक्षात आलं की आपण जे गावखेड्यातनी जगलो भोगलं ते आपल्याला कवितेमध्ये मांडताच येत नाही आहे, कारण ते कसं कवितेमध्ये खूप बोनसाय करावा लागते त्याचा, त्या आपल्या अभिव्यक्तीचा छाटछूट करून यमक वगैरे जुळून ते मांडावं लागते.
अच्छा. जोडून सगळं.
तर मग माझ्या असं लक्षात आलं की आपल्याला जे मांडायचं आहे ते खूप सविस्तर आहे आणि कविता हे खूप म्हणजे कॉन्सन्ट्रेट रूप आहे त्याचं.
बरोबर.
तर मग मी तेवढ्यात आपले जे पुरुषोत्तम बोरकर आहेत यांची मेड इन इंडिया वाचली. त्यानंतर कधीतरी मी भालचंद्र नेमाडे सरांची कोसला वाचली आणि मग माझ्या लक्षात आलं की असं आपणही लिहू शकतो म्हणून.
अच्छा.
आणि मग मी यलाईच्या लेखनाला सुरुवात केली आणि यलाई कादंबरीचं म्हणजे लिखाण पूर्ण केलं.
तुम्ही सांगितलं की बहिरखेडपर्यंत आपलं शिक्षण झालं आहे, त्यानंतर पुढचं शिक्षण आपलं कुठे झालेलं आहे?
पुढचं शिक्षण मी नंतर अकोल्यामध्ये 5वी 6वीसाठी अकोल्यामध्ये आलो. अकोल्याच्या BR हायस्कूलमध्ये माझं मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण झालं आणि त्यानंतर मी BSc Shri Shivaji Mahavidyalaya Akola इथून पूर्ण केलेलं आहे. आता त्यातही गंमत अशी आहे की म्हणजे आमच्या वेळेला एक ट्रेंड होता की बुवा मॅट्रिक फर्स्ट क्लासमध्ये मुलगा जर पास झाला तर त्यानं सायन्स घ्यायला पाहिजे, कारण डॉक्टर इंजिनिअरिंगकडे जात आहे ते.
बरोबर.
आर्ट कॉमर्स म्हणजे बुवा ते सेकंड क्लास वगैरे मुलं येतात त्यांचा क्लास आहे. तर नॅचरली मी मॅट्रिक फर्स्ट क्लास आलो म्हणून मी सायन्स घेतलं. सायन्स घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे काही आपल्या काम नाही आहे, परंतु मी <laughs> हिकमतीनं ज्याला जिओलॉजी किंवा भूगर्भशास्त्र म्हणतात त्याच्यामध्ये BSc केलं.
<laughs> आपण चुकीच्या. <laughs> हां हां.
परंतु ते माझ्या हुशारीनं केलं, मी काही त्याच्यातला विद्यार्थी नव्हतो.
नव्हते.
मी म्हणजे BSc जिओलॉजीला अभ्यास करायचो आणि बाजीराव पाटलांची लायब्ररीतून घेऊन भंडारेवाडी वाचायचो. <laughs> असा प्रवास झाला.
<laughs> म्हणजे तुम्हाला काही ते शांत राहू देत नव्हता तुमच्या आतमधला जो साहित्यिक होता तो.
हां
तर गावंडे साहेब, आपल्या अनेक कादंबरीसुद्धा प्रकाशित झालेल्याच आहेत.
हां
मी जसा आहे तसा असेल, असून सर्व काही, संभ्रम, यलाई, तुम्ही आत्ताच उल्लेख केला, तुमची ती पहिली कादंबरी होती.
हां
आणि यलाई या कादंबरीला तर प्राचार्य डॉक्टर श्रीपाल सबनीस यांचं अत्यंत कलात्मक शब्दातील प्रस्तावना त्याला लाभलेली आहे.
हां हां. हं, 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 हं.
म्हणजे ते एक तुमच्यासाठी एक मोठा बहुमानच आहे तो.
हं, हं,
त्यांनीच म्हटल्याप्रमाणे व्यक्तीच्या सुप्त मनातील गुंता शब्दांच्या चिमटीत अभिव्यक्त करणे ही साधी बाब नव्हेच, पण पुष्पराज गावंडे यांनी कादंबरीचा नायक दत्तात्रयच्या मनातील तळ, जाणीवा, नेणिवेचे संदर्भ शोधून कादंबरीभर अभिव्यक्त केले आहेत. या यलाई कादंबरीविषयी आपण कशा पद्धतीने व्यक्त व्हाल? नेमकं आपल्याला या कादंबरीतनं काय एक समाजाला द्यायचं होतं, काय सांगायचं होतं?
मला आठवते की मी बऱ्याच वर्तमानपत्रांना लेख वगैरे पाठवायचो, कविता तर पाठवायचोच. पायवाट प्रकाशित झाल्यानंतर पायवाट मी श्रीपाल सबनीस सरांचं मला वाटतं एका वर्तमानपत्राला तेव्हा सदर चालू होतं.
अच्छा.
त्यामध्ये खाली अर्थातच त्यांचा पत्ता यायचा. त्या पत्त्यावर मी माझा पायवाट काव्यसंग्रह पाठवला आणि त्यांनी माझ्या पायवाट काव्यसंग्रहावर एक परीक्षण पाठवलं मला. नंतर मी ते बऱ्याच वर्तमानपत्रात प्रकाशित केलं आणि तेव्हापासून सबनीस सरांशी माझी ओळख झाली.
अच्छा.
परंतु दुर्दैव असं की श्रीपाल सबनीस सरांना अजूनही मी प्रत्यक्षात कधी भेटलो नाही, कधी योग नाही आला.
भेटलो नाही. <laughs>
तर त्यानंतर मग मी सरांना विचारलं की मी कादंबरी लिहिली आहे, तुम्ही प्रस्तावना द्याल का? तर त्यांचं तर त्यांचं पत्रांनी त्यावेळेला मोबाईल वगैरे तर काही नव्हते.
हे सगळं पत्रव्यवहार व्हायचा आपला. बरोबर.
त्यांचा तिकडून लगेच रिप्लाय आला 2-4 दिवसात की आनंदाने. मग मी ते हस्तलिखित पाठवलं त्यांना आणि त्यांनी आधी काय केलं की त्यांनी मला हे सांगितलं की ते प्राचार्य होते त्यावेळेस धुळ्याला विद्यावर्धिनीवरती. तर ते म्हणत की मी माझ्या 4 प्राध्यापकांना ही कादंबरी वाचायला गेली की बा पहिल्यांदाच लिहित आहे हा मुलगा, काय लिहिलं असेल असं, तुम्ही वाचा आणि मला सांगा. सर बिझी असायचे, कम्युनिस्ट चळवळीतनी होते, तर तुम्ही सांगा, त्यावरून मी प्रस्तावना लिहितो.
बरोबर.
मग ते चारही जणांना वाचायला दिली, त्यांनी वाचली.
हं, हं.
2 त्यात प्राध्यापिका होत्या आणि 2 प्राध्यापक होते. ते चौघही सोबतच आले माझ्याकडे आणि त्यांनी मला सांगितलं म्हणे की याच्यातला एक मुलगा आहे, तो खेड्यातून शाळा शिकून आला आणि तो शहरात आता महाविद्यालयात प्रवेश घेतला त्यांनी सायन्सला, आणि तो गोंधळून गेलेला आहे.
हं. हं, हं. हं.
ते इंग्रजी प्राध्यापकांचं इंग्रजी बोलणं पाहून त्याला काहीच समजत नाही आहे आणि तो जिथं तिथं गोंधळलेला असतो.
हं.
आणि ती यलई नावाची एक नदी आहे त्याच्या शेताच्या बांधावरती, तिची त्याला वेळोवेळी आठवण येत राहते आणि त्या आठवणी तो सांगत राहते.
हं.
तर मी म्हटलं म्हणे कादंबरीला कथानक काय? तर ते म्हणत होते बस एवढंच आहे याच्यात. मी म्हटलं माझी उत्सुकता ताणल्या गेली म्हणत की पहिल्यांदाच कादंबरी लिहायला घेतलेल्या मुलानं कथानक न घेता मग 250-300 पान, 250-300 पेजेस लिहिलं काय?
हं, हं. बरोबर.
<laughs> माझी उत्सुकता ताणल्या गेली की यांना सांगताना येऊन राहिलं असं लिहिलं काय यांनी. आणि मग मी म्हणत ती स्वतः वाचायला घेतली आणि एका रातीत ती 2 वेळा वाचून काढली म्हणत यलई.
बापरे!
आणि त्यांनी प्रस्तावनेत लिहिलेलं आहे की
हं, हं.
पुष्पराज गावंडेंनी ही जी कादंबरी लिहिली आहे, ही कादंबरी अख्ख्या भावविश्वावर पेललेली कादंबरी आहे. तिला कुठल्याही निर्जीव कथानकाचा सांगाडा नाही आणि ही भूमिका पुष्पराज गावंडेंनी जाणून बुजून घेतलेली आहे की आपल्याला कथानक मांडायचंच नाही.
अच्छा.
आपलं जे भावविश्व आहे, आपल्याला जे आतून वाटते, आपल्याला जे आठवणी येतात, आपल्याला जे स्मरते तेच यामध्ये मांडायचं. आणि अख्ख्या भावविश्वावर पेललेली संपूर्ण कादंबरी 200-250 पेजेस लिहिली. त्यात त्यांनी सोबतीला पात्र अर्थातच घेतलेले आहेत, पण ते आपल्या जीवनात जसे येतात सामान्य माणसाच्या तसेच त्याच्याही जीवनात आलेले आहेत. त्यात काही फारसं विशेष नाही आहे, अद्भुत असं काहीच नाही. त्या कादंबरीमध्ये कुठलाच घटना प्रसंग अद्भुतरित्या घडत नाही, नाट्यमयरित्या कुठलाच प्रसंग रचल्या गेलेला नाही. त्या बावजूदही कादंबरी पहिल्या पानापासून जेव्हा वाचतो तेव्हा शेवटच्या पानापर्यंत सोडवत नाही. हे या कादंबरीचं यश आहे. आणि प्रत्येक खेड्यातून आलेल्या मुलाला असं वाटतं की ही कादंबरी आपल्या जीवनावर लिहिलेली आहे.
आपल्या जीवनावर आधारित.
हे खरं तिचं यश आहे. आणि ती नंतर वर्तमानपत्रात ती बरेचदा क्रमशः प्रकाशित झाली.
साधारणतः तुम्हाला मग ही कादंबरी लिहायला किती काळ लागला होता?
माझ्या म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर मला युवा कादंबरीकार ही पदवी पडायचं कारण असं होतं की 30 वर्षाच्या आतमध्ये मी 4 कादंबऱ्या लिहिल्या होत्या वयाच्या.
बापरे! <laughs>
<laughs> तर साधारण मला असं वाटते की यालाही लिहायला मला काहीतरी 10 ते 11 महिन्याचा काळ लागला होता, कारण ते माझ्या आतमध्ये साठलेलंच होतं.
बरोबर.
जसं की मी नंतरही देवधर्मावरती आत्मचिंतन करायचो, नेहमी त्याच्यावर चिंतन मनन करायचो आणि तो विषय माझ्या डोक्यात पूर्णपणे भरलेलाच होता. तर त्याच्यावर मग मी मी आस्तिक मी नास्तिक नावाचा वैचारिक ग्रंथ लिहिला.
बरोबर.
माझी संभ्रम नावाची कादंबरी आहे. तर मी लहानपणापासून मी सर्वात धाकटा आहे, त्याच्यामुळे बहिणीसोबतच माझं बालपण गेलेलं आहे. तर मी संभ्रम नावाची कादंबरी जी लिहिली ती नायिका प्रधान आहे.
अच्छा.
म्हणजे यलाईमध्ये जसा दत्तात्रय स्वतःविषयी सांगतो तसं संभ्रममध्ये अरुणा नावाची एक मुलगी जी बंडखोर विचारांची आहे, ती घरून पळून जाते, प्रेमविवाह करते आणि मग तिच्यासोबत तिचं काय भावविश्व आहे, तिच्यासोबत काय घडते, तिला काय वाटते, तिला सतत आयुष्यभर एकच संभ्रम आहे की आपण जे केलं ते बरोबर की चूक.
दत्तात्रय. बरोबर. चूक.
<laughs> संभ्रमातच ती राहते.
त्या संभ्रमातच ती राहते. अच्छा. आपल्यासोबत आहेत युवा कादंबरीकार पुष्पराज गावंडे. गावंडे साहेब, आपण सुरुवातीलाच उल्लेख केला, पायवाट आपला हा काव्यसंग्रह प्रकाशित झालेला आहे.
हां.
सालगडी ते मोहनराव हे एक चरित्रलेखनसुद्धा आपण प्रकाशित केलेलं आहे. तसंच काळी माती पांढरं सोनं हा लेखसंग्रहसुद्धा प्रकाशित झालेला आहे. तर काळी माती पांढरं सोनं हे म्हटल्याबरोबरच शेतकरी आपल्यासमोर येतं, तर याविषयी पण थोडं काय सांगाल आपण?
त्याचं असं आहे की वेळोवेळी समजा शेतकरी पुत्र आणि मी स्वतःही आता सध्याही शेतीच बघतो. तर त्यामुळे शेतीमधले जे अनुभव आहेत हे माझे रोजचे लिखाणाचे विषय, सोशल माध्यमातही मी त्याच्यावरच लिहित असतो बरेचदा. तर माझं जे म्हणजे मॅक्झिमम लिखाण आहे ते शेतीमातीशीच निगडीत आहे. कादंबऱ्यांमधलंही जे काही जीवन आहे ते शेतीमातीशी निगडीत आहे. तर कधीकधी वर्तमानपत्रामध्ये स्तंभलेखन बरेच वर्ष झाले मी करतो आहे. तर नॅचरली मला कोणी जो विषय देते तो शेतीचाच देते.
बरोबर.
तर बऱ्याच वर्तमानपत्र जे म्हणजे शेतीला वाहिलेले सदर आहेत, तर त्यामध्ये मी शेतीमातीवरती जे लिखाण केलं, तर प्रामुख्यानं आपल्याकडे कोरडवाहू शेती आणि आपला जो खारपान पट्टा आहे, या इलाक्याचं मुख्य पीक आहे कापूस.
बरोबर. कापूस.
तर त्याला आपण पांढरं सोनं म्हणतो. तर माती आहे आपली काळी, तर त्या अनुषंगानं मी ते शीर्षक निवडलं होतं त्यावेळेला की काळी माती पांढरं सोनं. आणि त्यामध्ये जे कापूस पिकवणारा शेतकरी आहे, कोरडवाहू शेतकरी आहे, त्याच्या ज्या हालअपेष्टा आहेत, त्याचं जे भोगणं आहे, जगणं, हा त्याचा जो संघर्ष आहे भावासाठीचा म्हणा किंवा उत्पादनासाठीचा म्हणा, तो त्या लेखांमधून मी बरेचदा वेळोवेळी मांडत असतो.
संघर्ष आहे त्याचा.
आजही तो मांडणं चालूच असते. तर त्यातल्या निवडक लेखांचा मी हा काळी माती पांढरं सोनं हा लेखसंग्रह तयार केला आहे. तसा तर मी गेले जवळजवळ मला असं वाटतं की 20-22 वर्ष झाले स्तंभलेखन करतो आहे, परंतु त्यातले काही निवडक लेख जे आहेत ते मी या संग्रहात समाविष्ट केलेले आहेत.
आपल्या सभोवताली ज्या काही घटना घडतात, आपण सांगितलं आहे की आपण ग्रामीण भागातून आलेले आहेत.
हो.
ग्रामीण भागाचा आपल्याला एक टच आहे, त्याच्यामुळं ग्रामीण भागात ज्या पण काही समस्या असतील, शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या असतील, त्यांचा संघर्ष असेल, बरोबर आपण आपल्या लिखाणातनं टिपण्याचा प्रयत्नच करता.
हो.
जेव्हा आपण काही लिखाण करता तेव्हा आपल्याला जो मिळणारा प्रतिसादसुद्धा असतो ग्रामीण भागातनं, तो कसा आहे, आपल्याला काय त्याच्यातनं?
म्हणजे मी आता गावाला बहुतांश वेळा शेतीच्या निमित्तानं गावाला जाणं येणं असते. कधी काम असलं तर मुक्कामही असतो, कारण माझं तिथं घरच आहे आईबाबांपासून. तर गावातल्या लोकांना एक कौतुकाचा विषय असा की आज समजा मी सदर लेखनातही जी वऱ्हाडी वापरतो किंवा कादंबऱ्यांमध्ये किंवा माझ्या लिखाणातही इतर जी वऱ्हाडी भाषा मी बोलतो, ही वऱ्हाडी बोली आजची नाही आहे.
बरोबर. बरोबर.
माझ्या गावातही आजची बोली नाही आहे ती, आजच्या 30-40 वर्षापूर्वीची बोली आहे. त्यांना एक नवल असं वाटतं की आपण गावातच राहतो, आपण गावातच शेती पाहतो, कामं करतो शेतीत प्रत्यक्ष, त्याच्या बावजूदही आपल्यापेक्षा एकदम प्युअर वऱ्हाडी हा कसा काय बोलते.
ते पण शहरी भागात राहत असताना.
हो, शहरी भागातच म्हणजे शिकलेला मुलगा असताना, आता शिकून आलेला असताना हा एवढा कसा काय वऱ्हाडी, एवढा कसा काय म्हणजे प्युअर ज्याला वऱ्हाडी म्हणतात तशी बोलते.
बरोबर.
तर ते मला बरेचदा विचारतात की हे तुला कसं म्हणजे कसं काय जमते. तर मी त्यांना सांगतो की तुम्ही भाषा तुमच्या गरजेसाठी आणि वापरासाठी वापरता, संवादासाठी वापरता.
बरोबर,
मी तिचा अभ्यास करतो. <laughs> मी अभ्यासक आहे.
बरोबर, हो.
त्यामुळे मी माझ्या आजीपासून असतील, माझ्या आईपासून असेल किंवा एखादी गावातली कोणी म्हातारी ती माझ्यासोबत बोलत असेल तर मी तिला मुद्दामून म्हणी विचारेल, मी मुद्दामून तिला ज्या काही ग्रामीण भागात दिल्या जाणाऱ्या शिव्या असतील त्या शिव्या विचारील आणि मी ती जतन करून ठेवतो.
बरोबर.
त्यामुळे मला ते नॅचरल त्यांच्यापेक्षा जास्त येते.
जास्त.
म्हणजे अभ्यास केलेला असल्यामुळे मी त्या बोलण्यात तरबेज असतो. मग कधी कधी असं होते की बोलत असताना गावातल्या माणसावर मी वऱ्हाडी बोलण्यात जास्त मात करतो, ते त्यांना मोठं अप्रूप वाटते की हा आपल्यापेक्षा कसा.
कुतूहल वाटतं त्यांना.
<laughs>
गावंडे साहेब, अकोला आकाशवाणीकरिता आपण आबाची शाळा संवादात्मक मालिकेचं लेखनसुद्धा केलं होतं आणि ही मालिका खूप लोकप्रियसुद्धा झाली होती.
हां, हो हो हो.
मला वाटतं कदाचित पुनर्प्रसारणसुद्धा झालेलं आहे तिचं.
पुनर्प्रसारणही झालं होतं मग तिचं. हां
आकाशवाणीचा आपला जो काही अनुभव होता आणि आपल्याला जो मिळालेला काही प्रतिसाद होता श्रोत्यांचा, तो कसा होता?
हां हां. मला आठवते की त्यावेळेला आपले प्रसारण अधिकारी नाडगे सर होते, एकनाथ नाडगे सर.
एकनाथ नाडगे.
तर त्यांनी माझं एक वऱ्हाडी सदर एका वर्तमानपत्रात त्यावेळेला सुरू होतं, ते जवळजवळ 15 वर्ष वर्तमानपत्रात सुरू होतं, एकदम पूर्णपणे वऱ्हाडीमध्ये. तर ते त्यांच्या वाचनात आलं आणि त्यांनी मला फोन केला की अशी एखादी मालिका वऱ्हाडी बोलीभाषेतली आम्हाला लिहून द्याल का, कशासाठी? तर त्यांनी मला त्यांचा हेतू सांगितला होता की सध्या ज्या म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत तर या आत्महत्या होऊ नयेत यासाठी काहीतरी हातभार लागेल अशी पॉझिटिव्हली आम्हाला हवं आहे, हां हां, समाजाला दिशा देणार होतं, असं काही तुम्ही लिहून द्याल का?
बरोबर, हां. समाजाला दिशा देणार असं.
तर त्यांनी मला फोन केला आणि मी त्यांना लगेच होकार दिला. तर मी मला वाटते काहीतरी त्यांच्या नियमाप्रमाणे जे 13-14 भागाची त्यांना ती लिहून दिली.
13-14 भागांची ती मालिका आपण केली होती.
लिहून दिल्यानंतर मग त्यांनी ते बघितलं आणि जेव्हा त्यांना प्रत्यक्ष रेकॉर्डिंगसाठी त्यांनी पात्र निवडले, तिचं म्हणजे शीर्षक आबाची शाळा होती. तर त्यांचा दुसऱ्या दिवशी मला फोन आला की हे तुमची वऱ्हाडी भाषा आम्हाला समजतच नाही आहे, <laughs> तर तुम्ही असं करा म्हणे. त्यांनी एक तोडगा काढला की याच्यातला आबाचा जो रोल आहे हा तुम्ही स्वतःच करा आणि जे बाकीचं स्क्रिप्ट आहे ते तुम्ही आमच्या बाकीचे जे पात्र आपण करणार आहोत त्यांना तुम्ही ते वाचून समजावून सांगा आणि मग आपण त्याचं रेकॉर्डिंग करत होतो.
तो तुम्हीच करा. बरोबर.
मग आधी मी यायचो, मी ते पूर्ण म्हणजे जे लिहिलेलं आहे, कारण वऱ्हाडी जशी आपण बोलतो तशी लिहिल्या जाणं हे खूप कठीण काम आहे, कारण प्रत्येक लेखक आपल्या वकुबानुसार तिला लिहितो, कारण त्याचे काही असे नियम नाहीत की हा शब्द असा लिहायचा.
जात नाही. बरोबर, बरोबर. नाही.
म्हणजे मी लिहायचो की जे समजा शेतात तळं असते पाण्याचं, तर त्याला म्हणजे वऱ्हाडीत तय म्हणतात.
तय.
हां, तर आता मी ते त य आणि यवर टिंब द्यायचो, तर हे वाचताना तयच वाचायचे, हे तय काय आहे? <laughs> मग ते मी वाचन जेव्हा दाखवायचो आधी स्क्रिप्ट, मग ते बाकीच्या पात्रांच्या लक्ष द्यायचं आणि मग मी जसे उच्चार करायचो ते बघून मग त्यांनी सुरुवात केलं तसे उच्चार करायला.
हां, हां.
आणि ती मालिका एवढी लोकप्रिय झाली होती की गावातल्या लोकांना असं वाटायचं की आपल्यासारखं आकाशवाणीत येऊन कोण बोलते. <laughs> मला आठवते की त्यावेळेला तुमचे ते इंजिनियर साहेब होते, त्यांनी ते कधीतरी ऐकलं प्रसारण आबाची शाळाचं, संध्याकाळी मला वाटते 5:30-6च्या दरम्यान असायचं ते.
अच्छा.
तर ते मला म्हणजे नाडगे सरांनी मला म्हटलं होतं की आमचे साहेब म्हणत आहेत म्हणे की ते महादेव आबा आले की मला दाखवजा. <laughs> तर एकदा मग मी रेकॉर्डिंगसाठी आलो तर त्यांनी मला बघितलं जीन्सच्या पॅन्टमध्ये शर्ट इन वगैरे केलेला, हाय का महादेव आबा. <laughs>
आज पण सुद्धा आपण आकाशवाणी तितक्याच आवडीने ऐकता का?
हो, बिलकुल. अकोला आकाशवाणी म्हणजे मला असं आठवते की जेव्हा मी पायवाट नावाचा काव्यसंग्रह प्रकाशित केला त्यानंतर मला वाटते ओढीनं 7-8दा मी दळवी सरांच्या वेळेला इथं ते युवावाणीमध्ये काव्यवाचनासाठी यायचो.
बरोबर. यायचे आपण.
आणि मला असं वाटतं की सुरुवातीच्या काळात मला जे काही नाव मिळालं साहित्यिक म्हणून, कवी म्हणून किंवा कादंबरीकार म्हणून, त्यात अकोला आकाशवाणीचा मोठा सहभाग आहे असं मला वाटतं.
आकाशवाणीचा मोलाचा वाटा आहे त्यात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हो, मोलाचा.
गावंडे साहेब, आपण सृजन साहित्य संघाच्या राजर्षी शाहू महाराज हा एक उत्कृष्ट कादंबरी पुरस्काराचे मानकरीसुद्धा आहात. मराठा सेवा संघ प्रणित संत तुकोबाराया साहित्य परिषदेचे अध्यक्षपदसुद्धा आपण भूषवलं आहे. वऱ्हाडी साहित्य संमेलनाचंही सुद्धा अध्यक्षपद आपण 2018 साली पहिले अध्यक्ष होता आपण, ते पण सुद्धा भूषवलं आहे.
हो, पहिला अध्यक्ष.
यारिया साहित्य कला संमेलनाचंही अध्यक्षपद भूषवलं आहे. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान अकोला जिल्हा सांस्कृतिक सचिवपदीसुद्धा आपली निवड झाली होती सर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपली महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाच्या सदस्यपदी नियुक्ती झालेली आहे.
हो.
मला वाटतं हे आपल्या अकोलेकरांसाठी एक आनंदाची पर्वणीच आहे. तर इतके सगळे पुरस्कार, इतक्या वेगवेगळ्या याचं आपल्याला अध्यक्षपद भूषवणं ही आपल्यासाठी एक भूषव बाबच आहे. काय वाटतं आपल्याला की आपण जे काही कार्य करत आलो आहे, आपण जे काही साहित्य आपल्या समाजासमोर मांडत आलं आहे, त्याचंच एक प्रचिती म्हणून आपल्याला ती लाभली आहे का?
निश्चितच. जेव्हा आपण साहित्यिकांकडे किंवा कवी वगैरे, अलीकडे कवी लोकांचा आपणही बघतो की थोडासा गमतीचा विषय म्हणून घेतल्या जाते कवी लोकांना.
बरोबर.
तर मला असं वाटतं की साहित्यिक त्याला म्हणजे आपण व्यावहारिक भाषेत बरेच लोक म्हणतात की बा हे लिहिल्यानं काय मिळतं, म्हणजे तुम्ही आता 10-12 पुस्तकं लिहिली, मग ही कोणी छापून दिली, काय मिळालं तुम्हाला त्याच्यापासून.
बरोबर.
तर प्रत्येक गोष्ट कशी आहे की म्हणजे पैशात आणि फायद्या तोट्यात मोजल्या जात नसते.
मोजल्या नाही जात ती.
छंद ही माणसाला जगण्याची उभारी देत असते, त्याला जगण्याचा एक वेगळा मार्ग देत असते. तर मला असं वाटतं की आज मी इथं आपल्या राज्यातनी करोडो शेतकरी आहेत, बरोबर.
बरोबर.
आणि शेतकरी यासोबतच मी एक साहित्यिक आणि कादंबरीकार आहे किंवा कवी आहे म्हणून तुम्ही मला फोन करून मला बोलावलं इथं, आमंत्रित केलं, तर हा गौरव अर्थातच माझ्या कलेचा आहे.
बरोबर, तुम्हाला आमंत्रित केलं आम्ही इथे. बरोबर.
आणि जेव्हा मी वेळोवेळी कुठेही साहित्य संमेलनांना जातो, खास करून जेव्हा माझं नाव मुंबईतनी साहित्य संस्कृती मंडळासाठी निवडल्या गेलं आणि मला फोन आला की तुम्हाला आम्ही साहित्य संस्कृती मंडळात घेतलं तर चालेल काय, आणि मी अर्थातच आनंदाने होकार दिला. आणि या गोष्टीचा मला एवढा आनंद झाला की संपूर्ण महाराष्ट्रातून आपलं लोक अभिनंदन करत होते. खरं तर साहित्य संस्कृती मंडळ हे एक शासनाच्या मंडळातलं एक असंख्य मंडळापैकी एक मंडळ आहे, परंतु सांस्कृतिकदृष्ट्या त्याला इतकं महत्त्व आहे की बाकी कदाचित इतके मंडळ आहेत त्यांना फंडही जास्त मिळतो इतर मंडळांना, परंतु ती मंडळं कोणाला माहीत नाहीत.
बरोबर.
परंतु साहित्य संस्कृती मंडळ म्हटलं की संपूर्ण महाराष्ट्रात सांस्कृतिकदृष्ट्या वर्तमानपत्र असतील, सोशल मीडिया असेल किंवा साहित्यिक कलावंत असतील, त्यांना साहित्य संस्कृती मंडळ माहिती आहे. आणि त्या मंडळाचा प्रत्येक सदस्य हा एक म्हणजे सन्माननीय विद्वान माणूस मानला जातो, ही एक आहे. आणि साहित्य संस्कृती मंडळ हे असं मंडळ आहे की जे नवोदित लेखक आहेत, जे नव्यानं लिहायला लागले, ज्यांचं अजून एकही पुस्तक प्रकाशित झालेलं नाही, त्यांना पुस्तकासाठी 100% अनुदान देण्याचं काम साहित्य संस्कृती मंडळ करतं.
अच्छा.
दुसरं की महाराष्ट्रभर जी छोटी छोटी साहित्य संघ आहेत, ज्यांच्याकडे अर्थातच पैसा नाही आहे आणि पैशाशिवाय कुठलाच कार्यक्रम किंवा काम होत नाही, तर अशा जे छोटे छोटे साहित्य संघ आहेत त्यांना दरवर्षी 2 लाख रुपये संमेलनासाठी अनुदान देण्याचं काम महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ करतं.
बरोबर.
आणि जे अखिल भारतीय साहित्य संमेलन होते दरवर्षी, त्यालासुद्धा आता अलीकडे 2-4 वर्षापासून 2 कोटी अनुदान देण्याचं काम आमचं साहित्य संस्कृती मंडळ करत असतं. आणि इतरही जे काही कथा असतील, कादंबऱ्या असतील लेखकांनी लिहिलेल्या, त्यांचं ते पहिलंच प्रकाशित पुस्तक जर असेल तर त्याला अनुदान देण्याचं काम महाराष्ट्रभर साहित्य संस्कृती मंडळ करत असतं.
गावंडे साहेब, आणखीनही आपल्या काही आगामी म्हणजे काही प्रकाशन असतील ज्याबाबत आपण लिहित असाल, असेही काही आपले आहेत का वाटेवरती की येत आहेत आपलं कुठलं?
आता सध्या माझा मुलगा जर्मनीमध्ये MS करायला गेलेला आहे, तर त्याला भेटायला म्हणून मी पत्नीसह जर्मनीला आणि युरोपच्या दौऱ्यावर गेलो होतो. तिथं बरेचसे युरोपातले 8-10 देश बघण्याचा योग मला आला. तर ते देश बघितल्यानंतर नॅचरलीच मी माझ्या गावाशी, आपल्या देशाशी, आपल्या शेताशी किंवा आपल्या बहिरखेड या गावाशी त्या तिथल्या गोष्टींची तुलना करत होतो आणि ती सोशल मीडियावर मी वऱ्हाडीमध्ये मांडत होतो.
तुलना आपण बरोबर.
तेव्हा मला लोक म्हणत होते की आतापर्यंत असंख्य लोक परदेशात गेले, पण त्यांना अशा पद्धतीनं कधी सांगितलं नाही.
बरोबर.
तर मी ते वऱ्हाडीमध्ये प्रवास वर्णन युरोपचं, म्हणजे बहिरखेड ते बर्लिन या नावाने ते सध्या लिहितो आहे.
अच्छा.
ते लवकरच पूर्ण होईल आणि आपल्या सर्वांच्या वाचनास ते उपलब्ध होईल असं मला वाटतं.
जाता जाता आपल्या जे श्रोते आहेत त्या श्रोत्यांना पण आपण काय एक संदेश द्याल, जो ग्रामीण भागातनं आपल्याला जे श्रोते आपल्याला ऐकत आहेत?
मला असं वाटतं की आपल्या महाराष्ट्रातला जो माणूस आहे, मराठी माणूस, हा उत्कृष्ट ग्राहक आहे.
अच्छा.
तो मार्केटमध्ये जेव्हा जातो तेव्हा मार्केटमधले हिंदी भाषिक लोकांची तो एवढी काळजी करतो की दुकानदारा आपण मराठीत जर बोललं तर त्याला समजेल काय, हा त्याला म्हणजे प्रश्न पडतो आणि मग तो हिंदीमध्ये बोलतो. तर मला असं वाटते की गिऱ्हाईकापेक्षा दुकानदाराला जास्त गरज आहे आपला माल विकण्याची.
बरोबर बरोबर.
तर आपण मराठीत बोललो तर त्याला माल विकायचा असेल तर तो समजून घेईल. हे आपल्या मराठी उत्कृष्ट ग्राहकांना लक्षात घ्यायला हवं. आणि दुसरं असं की आता मराठीचंच तर आपल्याला एवढा न्यूनगंड आहे.
बरोबर.
आपण ज्या गावातून आलो त्या गावातली बोलीभाषा जर आपण बोललो तर आपलं हसं होईल, हा त्याच्यामध्ये न्यूनगंड असतो. परंतु मी गेली 30-35 वर्ष झाले साहित्याच्या या कलेच्या प्रांतात आहे. तर आता अलीकडे तर साहित्य संस्कृती मंडळाच्या संमेलनानिमित्तानं पूर्ण महाराष्ट्रभर माझं फिरणं झालेलं आहे. तर मी म्हणजे जिथं कुठं जातो तिथं मी माझ्या भाषेतनीच बोलतो.
बरोबर. म्हणजे आपल्याला म्हणायचं आपण मराठीचा आग्रह सर्वत्र करावा आपण.
आणि हां हो, आणि तुम्हाला सांगतो की जे आपल्याकडे हिंदी भाषिक लोक आहेत ते जे हिंदी बोलतात ती त्यांची बोलीभाषाच आहे.
मराठीला तर अभिजात भाषेचा दर्जासुद्धा मिळालेला आहे. बरोबर.
म्हणजे जे काही लोक इथं हिंदी भाषिक बोलतात ते आपल्याला वाटतं की त्याच्या आपसात बोलतात, ती त्यांची बोलीच आहे. तर बोली बोलणारा म्हणजे अडाणी, हे आपण काढून टाकायला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे एखादा हिंदी भाषिक डॉक्टरही असेल तर तो त्याच्या बोलीमध्ये बोलतो कुटुंबातनी, तर मग आपण आपल्या बोलीत बोललं तर कुठं बिघडते?
बरोबर.
आणि मला असं वाटतं की आमची अखिल भारतीय वऱ्हाडी साहित्य मंच त्यासाठीच काम करतो की बोलीमध्ये, वऱ्हाडीमध्ये बोलणारा माणूस हा अडाणी नाही, तो शिकलेला सवरलेला डॉक्टर, इंजिनियर, वकीलही असेल तरी त्यांना आपल्या बोलीमध्ये बोलावं, म्हणजे जेणेकरून आपल्या वऱ्हाडी भाषेत बोलताना आपला जो गैरसमज आहे की तो खेड्यातली भाषा बोलतो म्हणजे गावंढळ आहे, अडाणी आहे, हा डॉक्टर, वकील, इंजिनियर शिकलेले पोरं जेव्हा आपल्या बोलीत बोलतील तेव्हा हा गैरसमज दूर होईल असं मला वाटतं.
बरोबर. दूर होईल. कारण भाषा भाषा असतं, ही बोली बोली असतं. तर गावंडे साहेब, आपण वेळात वेळ काढून इथे आलात. अकोला आकाशवाणीला आपल्या जीवनकार्याविषयी, आपल्या विविध कादंबरी आहेत, काव्यसंग्रह आहेत, याविषयी सविस्तररित्या आपण माहिती दिली आहे. निश्चितच आपली जी चर्चा आहे ती श्रोत्यांना नक्कीच आवडली असेल, आपण अशी आशा करूया आणि इथे थांबूया.
धन्यवाद.
आपण आलेत त्याकरता मी सर्व श्रोत्यांच्या वतीने आणि अकोला आकाशवाणीच्या वतीने आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
आपलेही खूप खूप आभार. धन्यवाद.